बीडच्या वाटावर आहे. बीडमध्ये जशी यांची दादागिरी, यांची अतिरेक आणि 2 नंबर धंद्याची किंवा अवैध धंदे बोकाळलेले आहेत, तीच परिस्थिती हिंगोली शहरामध्ये होत चाललेली आहे आणि हिंगोली शहर हे बीडच्या वाटावर आहे. त्यामुळे हे जर थांबवायचं असेल तर हे आपल्या माध्यमातून हिंगोलीच्या जनतेला मी आवाहन करतो की तुम्ही महाविकास आघाडीच्या सोबत राहा आणि ही दादागिरी संपवा.
हिंगोली शहर हे बीडच्या वाटेवर चाललंय. शहरात गुंडागर्दी वाढली, हे दादागिरी संपवा अशी प्रतिक्रिया उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षाचे नेते विनायकराव भिसे पाटील यांनी हिंगोलीत आज पत्रकार परिषदेत दिली. आमच्या महाविकास आघाडीतील 34 उमेदवाराच्या केसालाही धक्का लागला, त्याचबरोबर त्यांना धमकवण्याचा कोणी प्रयत्न केला तर त्याला जशास तसं उत्तर दिलं जाईल असंही यावेळी विनायकराव भिसे पाटील म्हणाले. हिंगोली नगरपालिकेत महाविकास आघाडीची घोषणा करण्यात आली. महाविकास आघाडीच्या हिंगोलीच्या उमेदवार अर्चना श्रीराम भिसे यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. अर्चना श्रीराम भिसे या नगरसेविका होत्या. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संपर्क प्रमुख विनायक भिसे यांच्या त्या बहीण आहेत. राष्ट्रवादी भवन इथं महाविकास आघाडीनं पत्रकार परिषद घेऊन नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराची घोषणा केली. या निवडणुकीत धनशक्तीला हरवण्यासाठी आम्ही एकत्र निवडणूक लढवत असल्याचं महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सांगितलं. अर्चना श्रीराम भिसे या महाविकास आघाडीचे उमेदवार घोषित झाल्यामुळे आता हिंगोली नगरपालिकेची लढत ही तिरंगी झाली. शिवसेना शिंदे गट, भारतीय जनता पक्ष आणि आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उमेदवारांमध्ये ही रंगतदार लढत होणार असल्याची चर्चा आहे. पत्रकार परिषदेत काँग्रेसचे प्रभारी साहेबराव कांबळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष मुनीर पटेल, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष सुरेश अप्पा सराफ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हाध्यक्ष गोपू पाटील, संदेश देशमुख, शिवसेनेचे सहसंपर्क प्रमुख विनायक भिसे व इतर महत्त्वाचे नेते या पत्रकार परिषदेत उपस्थित होते. यावेळी काय म्हणालेत विनायकराव भिसे पाटील, पाहूया.
ही शिंदे सेनेशी किंवा शिंदे गटाशी नाही, आमची थेट लढत भारतीय जनता पार्टी विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत आहे. आणि या लढतीमध्ये आमचा जो प्रतिस्पर्धी जो आहे शिंदे सेनेचा, तो बाहेरचा.
ते तर म्हणतात की मला विरोधकच नाही.
त्याच्या म्हणण्यानं काय होते, त्याने कळमनुरीचा आमदार खरं पाहिलं तर या हिंगोली नगरपालिकेमध्ये त्याला मतं मागण्याचा कुठला अधिकारच नाही. कारण ज्या कळमनुरीमध्ये तो आमदार आहे त्या ठिकाणी एक नगरपालिका आणि एक नगरपंचायत आहे. त्या कळमनुरी नगरपालिकेची तुम्ही अवस्था बघा जाऊन काय, त्या ठिकाणी कुठल्याही पाण्याचा प्रश्न कायम आहे. 8-8 दिवसाला पाणी एकदा येते, लाईट नाही, रस्ता नाही, रोड नाही. बरं, रोड केले इकून तिकून तर त्याच्यामध्ये पण साठगाठ, त्याच्यामध्ये ते रोड एकदम अतिशय निकृष्ट दर्जाचे. कारण यानं याचेच मतदान करायला कळमनुरीचा मतदार वर्ग, ठेके घ्यायला हिंगोलीचा वर्ग फक्त एक ठराविक लोक, ठराविक आडनावाची लोक त्या ठिकाणी गुत्तेदारी करतात आणि त्यामध्ये त्या कळमनुरी विधानसभेमध्ये एक नगरपंचायत जी आहे ती नगरपंचायत म्हणजे देवस्थान आहे, खूप मोठं हिंदू धर्माचं श्रद्धास्थान आहे आणि त्या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नाही, राहण्याची व्यवस्था नाही, कुठलीच व्यवस्था नाही. त्यानं पहिले त्याच्या मतदारसंघामध्ये विकास करावा आणि नंतर हिंगोलीमध्ये मतदान मागावं, हिंगोलीच्या विकासासाठी मतदान मागावं. आणि हिंगोलीच्या जनताच आम्हाला म्हणते की तुम्ही मतदान मैदानात उतरा, आम्ही तुमच्यासोबत आहे, कारण की ही गुंडगिरी आपल्याला संपवायची आहे. कारण की व्यापारी दहशतीमध्ये, सर्वसामान्य माणूस दहशतीमध्ये, यांनी अशी दहशत करून टाकली की व्यापाऱ्यांना धमक्या, तुम्ही इकडे आमच्याकडे आले पाहिजे, नाही आले तर तुम्हाला अमकं करू टमकं करू. ही दादागिरी यांनी केलेली आहे. तर ही दादागिरी ना चलवो, आम्ही दादागिरी हिंगोली शहरामध्ये चालू देणार नाही. आमचे जे 34 उमेदवार आहेत या 34 उमेदवाराला जर कोणी धमकवण्याचा किंवा त्यांना कोणी प्रलोभन देण्याचा प्रयत्न केला तर त्याला जशाचं तसं उत्तर दिलं जाईल. त्यांच्या केसाला जरी धक्का लागला तर इकडं आमच्या जीवाला धक्का राहील, अशी मी पूर्ण आमच्या 34 नगरसेवकाला हमी देतो.
मागील काळात
बंद झालेला आहे. हिंगोली बीडच्या वाटावर आहे. बीडमध्ये जशी यांची दादागिरी, यांची अतिरेक आणि 2 नंबर धंद्याची किंवा अवैध धंदे बोकाळलेले आहेत, तीच परिस्थिती हिंगोली शहरामध्ये होत चाललेली आहे. आणि हिंगोली शहर हे बीडच्या वाटावर आहे. त्यामुळे हे जर थांबवायचं असेल तर हे आपल्या माध्यमातून हिंगोलीच्या जनतेला मी आवाहन करतो की तुम्ही महाविकास आघाडीच्या सोबत राहा आणि ही दादागिरी संपवा.
महायुतीतीलच पक्ष.